नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमधील जी काही फुलकळी मित्रांनो, त्यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे, कोणकोणते स्प्रे घेतले पाहिजे, त्याचा आज आपण चर्चा करणार आहे. मी सध्या माझ्या प्लॉटमध्ये मित्रांनो बसलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी चांगल्या प्रमाणात जी काही फुलकळी ती सेटिंग झालेली आहे. तुम्हाला सांगतो, फुलकळी लागायला आपल्याला पूर्णपणे स्प्रे आपण बघतो, शेतकरी बहुतेक स्प्रे देता, पण स्प्रे देऊन काही नाही मित्रांनो, त्याला आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये भर पण द्यावं लागते खतांची. चांगल्या प्रमाणात ज्या टायमाला खालून आपण भर देऊ त्या प्रमाणामध्ये आपलं फुलाचं रूपांतर फळामध्ये चांगल्या प्रमाणात होईल. आता बहुतेक लोकांचं म्हणणं राहतं का स्प्रे मारल्यावर फुलकळी जास्त प्रमाणात लागते, तर असं काही नसतं मित्रांनो. तुम्हाला सांगतो, मी गेल्या काही दिवसापासून शेतीमध्ये चांगल्या प्रमाणात प्रॅक्टिस करतोय टोमॅटोमध्ये. तर जे काही आपल्या झाडाचं वय राहतं मित्रांनो, त्या वयामध्ये झाडाला फुलकळी चांगल्या प्रमाणात लागते, पण ती फुलकळी गळू नये त्याच्यामुळं आपण त्यासाठी काय उपाय केला पाहिजे, तर तुम्हाला सांगतो, त्याला आपण वरून चिलेटेड कॅल्शियम घेतलं पाहिजे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये बोरान हा एक स्प्रे आपण वरून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जे काही जमिनीतून ड्रिपनी खतं देतो त्याला आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल ज्या टायमाला आपण चांगल्या प्रमाणात वाढू त्या टायमाला आपली फुलकळी गळणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, जे काही फुलाचं रूपांतर फळामध्ये लवकर होईल अशा पद्धतीने तुम्ही वरून एक स्प्रे घ्या मित्रांनो, खालून फॉस्फरस पोटॅशचं भर द्या चांगल्या प्रमाणात, अशी फुलकळी गळणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, झिमझिम पाऊस चालतो, झिमझिम पावसामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फुलकळीची कूज जास्त प्रमाणात होतो. कूज व्हायचं काम काय राहतं मित्रांनो, ज्या टायमाला जे फुलकळीचा जो काही दांडा राहतो मित्रांनो, त्या दांड्यावर पाणी जास्त प्रमाणात साचतं आणि ते साचल्यानंतर तिथं कूज होती. तर ते कूज होऊ नये त्याच्यासाठी मित्रांनो आपण जे काही रोको रोकोचा स्प्रे घेऊ शकतो मित्रांनो. हे चांगल्या प्रमाणात काम करतं, कूज होऊ देत नाही फुलकळीचं. जी काही तुमचं जास्त प्रमाणात फुलं खाली पडतात मित्रांनो झाडावरून, तर त्या टायमाला झाडामध्ये जी काही मायक्रोन्यूट्रनची कमतरता राहते ती कमतरता आढळल्यावर आपल्याला जे काही फुलं जास्त प्रमाणात ड्रॉप व्हायला पडतात. त्याच्यामुळे आपल्याला ड्रीपद्वारे मायक्रोन्यूट्रन सोडायचे, म्हणजे जेणेकरून जे काही अन्नद्रव्य आहे मित्रांनो, जे आपण ड्रीपद्वारे सोडले गेले पाहिजे, ड्रीपद्वारे फॉस्फरस पोटॅशची लेवल वाढली गेली पाहिजे. त्याच्यानंतर वरून चिलेटेड कॅल्शियम बोरान असे स्प्रे घ्या मित्रांनो, त्याच्यात आपल्याला चांगल्या प्रमाणात भर दिल्यावर आपले जे काही फुल सेटिंगला चांगल्या प्रमाणात कार्य करत. अशा पद्धतीने मी माझ्या प्लॉटमध्ये नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आणि जी काही तुम्ही बघू शकता आजच्या रोजीला मी माझ्या प्लॉटमध्ये ही तुम्हाला सेटिंग दाखवत आहे, ही आपल्या प्लॉटमध्ये डायरेक्ट आपण हेच प्रॅक्टिस केलेले आहे आणि अशा पद्धतीने सेटिंग केलेली आहे. सेटिंगसाठी तुम्ही हा एक चिलेटेड कॅल्शियम बोरानचा वरून नक्की स्प्रे घ्या मित्रांनो. बोरान हे तुमचं चांगलं जे काही फुला फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्याला काम करतं मित्रांनो, मदत करतं. बोरांचं चांगल्या प्रमाणात गेलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, खालून कॅल्शियम बोरानला चांगल्या प्रमाणात भर गेला पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही वरून व खालून पूर्णपणे प्रॅक्टिस करा आणि फुलकळी आपले चांगल्या प्रमाणात सेट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही तुम्हाला टोमॅटोमध्ये समस्या येत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये करा, आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवू. धन्यवाद.